नमस्कार सगळ्यांना. आज आलोय बघा आम्ही इथं आर्मीवर. आर्मीवर कशासाठी आलोय? कारण की ना कांदे भरायचे बघा, 7-8 पिशव्या ते कांदे आहेत शिल्लक तेवढे. आता इतके दिवस नाही भरले, आम्हाला गोट कांदे ते लावायचे होते म्हणून. आणि आता म्हणलं काय बाजार तर नाही, मग ते राहिलेला कांदा म्हणलं आता हे जाणार खराब होऊन, त्याला द्यावं लागणार वावरात टाकून खत. बाजार आलाय बरं का, म्हणून आता आम्ही ना कांदे भरतोय. झालेत खराब जरा, पण चला म्हणलं काही बघा पाठीमागं सुकायला टाकलेले आहेत आणि काही गोण्या एक दोन गोण्या भरल्यात, फुल नाही भरले, अर्ध्या अर्ध्याच भरले. आणि इकडे बघा श्लोक आलाय, कारण श्लोकला आज सुट्टी आहे. नाही, श्लोकने दांडी मारली नाही का कॉलेजला? <laughs> होय जानू, दांडी मारली ना? आणि जानू पण आलेली कांदे भरायला, कारण की जानूला सुट्टी आज. तुम्हाला जानू दाखवते कुठं बसली, कारण की श्लोक इथं बसलाय, मी इथं बसलेली आहे, मध्ये गमेले, पुरीला जागाच नाही बसायला, म्हणून पोरगी बसली वर. तुम्हाला दाखवते बघा, आमच्या मॅडम वर बसलेल्या आहेत. <laughs> जानूताई, ही टोपी घाला गं, लई ऊन लागतंय घामाला. हे वरचं आमचं छप्पर सगळं काढलेलं आहे ना माग, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओ, आम्ही कागद काढून टाकलेला आहे, कारण की म्हणलं उन्हाने खराब होईल, परत टाकता येईल नंतर ज्यावेळेस आपण कांदे टाकू नवीन. हे बघा आमचे कांदे कसे झालेत, भरपूर कोंब आलेले आहेत आणि खराब पण झालेत, पण चला त्यातली त्यात बरे आहेत. 7-8 पिशव्या भरत्यान, म्हणलं तेवढेच बाजारला नेऊ, जशी जाते तशी जाते. बरं आहे वाटतं बरं आता सध्या बाजार, त्याच्यामुळं. आणि आज जानूला सुट्टी आहे, त्याच्यामुळे जानू आलेली भरू लागायला. ते तिघांकडं आमच्या काम आहे आज कांदा भरायचं, कारण की आमचा चाललेला आहे ऊस तोडायचा, त्याच्यामुळं तिच्या पप्पांना तिकडंच बघावं लागत आहे. त्याच्यामुळं ना आपण खेळायला आलोय का ग इथं? लय गमती गमतीने कांदे भरती, कोणचं काम असं गमती गमतीने करते ती. तसं नको करू, नीट भर. बघ श्लोक दादा कसं काम करतो बरं, है ना श्लोक दादा?
हो.
हो बघ तो काम करतो, त्याचं काय नसतं.
कॉलेजला दांडी मारून घरी धावलाय.
ए दांडी नाही मारली त्याला आहे ना, आज त्याच्या पप्पाला लई काम होतं बरं का. आता ही ऊस तोडायला आलेली, त्याच्यामुळं ते लई बघावं लागतं, रस्ते आणि ते लई खराब आहेत, गाड्या जात नाही काय नाही, सगळं मागं पुढं बघावं लागतं आणि माणसं आणावं लागतात ऊस तोडीवाली तिकडून ट्रॅक्टरमध्ये टाकून. त्याच्यामुळे ना आज श्लोकला घरी ठेवला होता, कारण की आम्हाला कांद्याला पाणी द्यायचं होतं म्हणून. पण पाण्याचं झालं कॅन्सल आणि मग कांदे भरायला घेतलेला आज, म्हणजे एवढे कांदे भरून टाकू आज. आणि
कॉलेजला जायला कंटाळा येतो त्याला.
कटाळा नाही येतो, जातो काम पण करतो, कॉलेज पण करतो.
हा, काल दिसला होता ना मला बाहेर.
बाई मग शेतकऱ्याच्या मुलांना तसंच असतं, मग आता काम पण बघावं लागतं, कॉलेज बघावं लागतं, काम सगळंच बघावं लागतं.
काल मला दिसला होता ना तो. मी त्याला आवाज दिला, ते मागं.
तो कशाला बघन तुझ्याकडं?
म्हणून त्याला म्हणते, दादा दादा थांब.
मग आता तो तिकडे कॉलेजला चाललेला असल्यावर तुला तू हाक मारल्या तुझ्याकडे बघून का देऊ?
मग त्याला माहित नाही का मग इकडे आवाज येतो, त्याला कळत नाही का?
आता त्याला कळतंय, पण आता काय. चला आधी हा एवढे कांदे भरून घेऊ आणि आता परत थोड्या वेळाने भेटू.
यादच नव्हती त्याच्याकडे. नको भेटू.
<laughs> नको भेटू.
किती सडलंय ते कांद.
बघ ना.
कसलं सडलेलं आहे एकदम.
भात झालाय भात.
हा, त्याला हे पर फावड्याने वाढावं लागत आहे.
दातूळ आहे दातूळ.
मग
हे असलं कांदा वाढायचं दातूळ आहे बघा हे.
त्यात अडकली ना कांदी.
कांदे अडकू दे पण फुटत नाही.
हा.
बघ कसे झाले.
हे झाले भात झाल्यासारख्या.
भात झालाय भात. खायचा का?
सडलेत. नको, आवडतच नाही आपल्याला.
आवडत नाही? हा ना.
नको नको.
असे वडायचे मग थोडं सुकन.
कसले सडलेत बघ.
बघ किती साडले. काल आपण भरल्या काही पिशव्या.
आज जास्तच सडलेले दिसतंय इकडच्या साईडनी. काल तर हात भरले होते सगळे.
आज बी भरणार आहे. हे बघ.
हा, छी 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 छी, कसलं सडलेलं आहे ते एवढं तर.
लय साडले. मी तिकडून आतून जाऊन वडते का यार?
हा. तिकडून साडलेलं आहे की नाही?
हा?
आहे की नाही तिकडून साडलेलं?
सगळी उंच साडले चौकून.
चौकून वास सुटला त्याचा गाण.
जानू नाद करते काय? नाद बसायचा. इकडे कांदा भरावा लागतंय, कांदा भरायला यावंच लागतंय.
मग काय? काय हात नाही घातला काय, हात आधीच काळे झाली.
हात काळे होऊ दे, मग कांदे भरावं लागतात. आता शेवट कांद्याचा किती सडले बघा. काल काही पिशव्या भरल्यात आम्ही आणि राहिलेला आज 2-4 भरते, पण इतके सडलीत ना. मी ना त्या दातुळी बघा आमचं, त्या दातुळाने ओढून काढलेत सगळे खाली. आता कांदे एवढं भरून घ्यावं लागतंय, कारण की आज आहे जानू, त्याच्यामुळे जानूला काही सुट्टी नाही. शाळेची आहे सुट्टी पण कामातून नाही सुट्टी. का ग जानू? श्लोक दादा गेलाय पाण्यावर. चला टोपी बिपी घालून आलेले आहेत आमच्या ताई. चल जानू इकडे भरून घेऊ. हे बघा कसे कोंब आलेत कांद्याला मोठे मोठे. त्याला तर काय म्हणायचं, आता बरेच दिवसात झालं.
त्यांना म्हणलं तरी थोडी ऐकणार.
कोणाला?
त्यांना कांदे.
<laughs> त्यांना काय, त्यांचं काम आहे सडायचं, कोंब यायचं.
मग काय.
झाला एकदाचा शेवट कांद्याचा. खूप सडले होते कांदे. तरी आमच्या आरणीत एवढे सडत नाही बरं का. ज्यांच्या आरणीवर पत्रे आहेत का त्यांचे कांदे मागच सडून गेलेत. आमच्या आरणीवर ना पत्रे नाही आहेत. आम्ही काय केलेलं आहे, कांद्यावर ना पाचरा टाकून वर आरणीवर कागद होता बघा इतके दिवस. आता तो कागद आम्ही काढून नेलेला आहे. तुम्ही एका व्हिडिओमध्ये पाहिला असेल. आम्ही तो व्हिडिओ पण बनवलेला आहे आरणीवरचा कागद काढताना, तो पण नक्की बघा. आणि ह्या पिशव्या ना आम्ही चांगल्या काही, गोलटी काही आणि काही खराब अशा तीन वक्कल केलेले आहेत. अशा तीन याच्यात भरलेले आहेत, काही आतमध्ये भरलेले आहेत कालच्या पिशव्या. आणि जानूला आणि श्लोकला शाळेचे सुट्ट्या असल्यामुळं ते घरीच आहेत. आता श्लोक गेलाय भरण्यावर, म्हणजे कांदा भरतोय, पाणी देतोय त्याला. आणि जानू होती आमच्यापाशी, कांदा भरत होती. येत नव्हती पण बळच आणली होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आमचे व्हिडिओ नक्की बघत जा आणि शेवटपर्यंत बघत जा. आणि तुम्हाला कशी वाटते तुम्हाला कमेंटमध्ये सांगत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.